हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणीनं जेवण तर काय झालंय बरं का मगाशीच माझं. मायरूला घालवली सकाळी शाळेला. भरपूर दोन चार दिवस झालं काय व्हिडिओ नाही तर बरं का आमचं नाही काढलं भावा बहिणीनं. मायरूच पप्पा कामाला जाते ते. काय असतंय घर घर में काय म्हणते ती मट्टी की चुल आहे, मातीची चुल आहे त्या भावा बहिणीनं. चलतच राहतं सर्वांच्या घरी, तसंच आमच्या घरी बी चाललंय. काय तुम्हाला सांगायचं, माणसाचं बरं व्हायला जसं दुखण्याला गोळी मिळते तशी भांडण नाही व्हायला असं काय भावा बहिणीनं औषध आहे का एवढं सांगा. तसं काय औषध असतं तर भावा बहिणीनं भांडण झाली नसती बाई. वैताग आला भांडणाचा, भरपूर असा वैताग आलाय. तर भावा बहिणीनं काय नाही आता विचार करायचा बघ, कोणाचा विचार करायचा नाही. फक्त कसं आहे, स्वार्थी दुनिया आहे, खरंच स्वार्थी दुनिया आहे. त्या स्वार्थी दुनियात आपण पण स्वार्थीच राहिलं पाहिजे, तितकंच खरं आहे. कारण की आपण सर्वांना जीव लावतो, जिव्हाळा लावतो, प्रेम लावतो. ही दिसत नाही कोणाला जीव प्रेम लावलेलं, कोणाला दिसत नाही आणि ती दाखवता पण येत नाही आपल्याला. जीव लावलेला भावा बहिणीनं दाखवता येत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, ज्याला जीव लावतो त्याला कसं वाटतं की आपले एक हे काय विचार करतंय आणि काय नाही, त्यांना काहीच वाटू शकणार नाही. त्यामुळे भावा बहिणींनो चला म्हणलं आज एक व्हिडिओ बनवावा, भरपूर दिवस झाले व्हिडिओ नाही. जगात काही डोळ्याच्या कडेला असं काळं काळं झालंय का माझ्या, टेन्शन नाही व, टेन्शन नाही झालंय काळं, टेन्शन लय वाईट, लय म्हणजे लय. बाळ झोपलंय आपलं का झोक्यात टाकलंय मी. मालक आले तर कामावरनं झोपले तर आमचा गॅस संपलाय भावा बहिणीनं. तर दोन चार दिवस झालं मी चुलीवरच स्वयंपाक करते. चुलीवरचं मस्त असं बेत करून खातो आम्ही, मी, मायरूच पप्पा, मायरू, बाळ. बघता बघता भावा बहिणीनं कवा चार पाच कवा तिसरा तिसरा त्यालाच महिना लागला आता, तिसरा चालू महिना म्हणायचा, चौथा लागला. बाळाला झोपवलंय. आता उन्हाळा चालू होईल भावा बहिणीनं, आता कामं कुठं लागायची नाही ती. उन्हाळ्यात किती कामाची असते सांगा बरं. घर तर चालतं फक्त आमच्या एकट्याच्या जीवाव, मायरूच्या पप्पाच्या जीवाव. त्यात मी, मायरू, बाळ दुखणं भाणं समजा भाऊ बहिणीनं परपंचाला काही कमी लागत नाही, सर्व काय लागतं परपंचाला. किती जरी केलं ना परपंचासाठी ते कमीच असतं. कितीही करा, कितीही वडता वडाताण करा, परत किती काम करा, किती पैसा पा कमवा, परत कसं असतं माहिती आहे का, असं वाटतं परपंचात काहीतरी कमी आहे, काहीतरी कमी आहे. किती जरी काय आपल्यापाशी समजा काय असलं तरी वाटतं की आपल्यापाशी काहीतरी काहीतरी कमी आहे असं वाटतं. परपंचाला किती जरी केलं तरी कमीच असतं, ही खरी गोष्ट आहे भावा बहिणींनो. आता काय लोक आहे ती माझ्या लेकरा बाळांना वाईट वक्त बोलतात भावा बहिणींनो. हां, त्यांच्या जिभेला हाडफेड आहे का काय तुम्हाला सांगते. माझ्या लेकराला काय बी म्हणते ते. माझं दोन च्या तिसरा महिना लागला भावा बहिणीनं त्याला आता, तर त्या एवढं एवढ्याशा लेकराला सुद्धा सोडत नाही ती वाईट वक्त बोलायला. अरे आमचा खातायचे खाताय, त्यांचं तरी का खाता हो तुम्ही लेकरांचा? वाईट कमेंट करणारे बरं का, लय म्हणजे अति खालच्या लेवलची लोकं जे आहेत ना कमेंट करणारे, त्या त्या लेवलच्या लोकांना ती त्यांची त्यांच्या कमेंटमधनं लायकी दाखवून देते ती. आणि ती आपल्याला म्हणते ती तुमची लायकी काय आहे. अरे आम्ही आमची लायकी सोडून दिली, तुम्ही तरी तुमच्या लायकीत राहून कमेंट करा की. आम्ही आमची लायकी पाक सोडून दिलेली आहे, आम्हाला इज्जत नाही, लायकी नाही, काय नाही काय नाही. त्यामुळे तुम्ही इज्जतीची माणसं आहे ना, तुम्हाला इज्जत आहे, अब्रू आहे, लायकी आहे, चार माणसात उठणं बसणं आहे, तुम्ही त्याच राहा ना. तुम्ही तुम्ही आम्हाला वाईट कमेंट करून कशाला तुमची लायकी दाखवताय सांगा. त्यातनंच समजतंय तुम्ही किती इज्जतीचं आणि लायकीचं आहे. अरे एवढं एवढूशा आम्ही तर आम्हाला वाईट वाटतं बोलताच तुम्ही. हां, एवढं एवढूशा लेकरांना तुमचं काय बिघडलंय, काय तुमचं वाईट केलंय त्या लेकराला तुम्ही बोलताय? हा, माझ्या पोरीला झालं, माझ्या बाळाला ह्या दुसऱ्या झालं, बोलायचा काय संबंध येतो कोणाचा? बोलायचं नाही ना. माझी लेकरं कसे का असना, माझं लेकरू येडं असू द्या, बागडं असू द्या, कसं पण असू द्या, लुळं पांगळं कसलं असलं ना तरी माझं आहे ते, मी आई आहे तिची, मला सांभाळायचं आहे त्याला, तुम्हाला नाही द्यायचं सांभाळायला, किंवा तुम्ही नाही आणून घालणार मला, माझा नवरा आणि मीच त्याला घालणार सांभाळणार, कळलं ना? तर अशी एक कमेंट आली ती भावा बहिणींनो की लेकरू माझं मंद आहे, मंद आहे भावा बहिणींनो, अशी म्हणून कमेंट आली ती. माझं मंद असू द्या, नाहीतर तिकडं लुळं पांगळं कसलं पण असू द्या, माझी मला माझं लेकरू अप्रूप आहे, तुम्हाला काय आहे भाड, <clears throat> तुम्हाला काय आहे भाडी कमेंट करते ती भाडकणारे लोक, वरनं आम्हाला म्हणते ती भाडकणारे. अरे जी जी ना स्वतःची स्वतःची करते ती दुसऱ्याला ज्ञान शिकवते ती, अशी लोक असते ती काय. आणि ती त्यांच्या कमेंटवरनं लगेच कळून येतं. पण भावा बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, काय काय कमेंट असे येते ते की त्या कमेंटवरनं बोलावं लागतं, आणि त्यांना जर नाही ना प्रतिउत्तर दिलं तर, आता नाही त्यांना प्रतिउत्तर दिलं तर ती दुसऱ्या वेळेस तर ती कमेंट क हायच चालू ठेवते, ती कमेंट करते. पण तुमच्या आशीर्वादाने काय नाही बरं का होत, वरच्या देवाने वाईट चितावं लागतं त्यावेळेस वाईट होतं.
वरत्या देवाने जर वाईट चितलं नाही आणि या माणसांनी वाईट चितलं ना कितीतरी, माणसां माणसांनी वाईट चितू द्या, माणसांचं काहीच वाकडं होऊ शकत नाही आमचं. वरच्या देवाने ज्यावेळेस आम्हाला वाकडं वाकडं आम्हाला ज्यावेळेस वरता देव आम्हाला चितल त्यावेळेस आमचं वाईट होईल. तुमच्यासारख्या लोकांचं काय आहे वाईट बोलणाऱ्यांचं. चला भावा बहिणी, असते चार दोन गु खाऊन गो खाल्ली माती बी खाणारे असते ती, असली लोक असते ते. त्यांच्या कुठं नादाला लागायचं आपल्याला, आपला परपंच करायचा आहे. पण त्यांना एवढं सांगायचं की माझी इडी बागडी माझी मला अप्रोग आहे ती, तुम्हाला काय सांभाळायची नाही ती, मला सांभाळायची आहे ती, कसली का असना माझी आहे ती, मी त्यांची आई आहे. तुमच्या दारात आणून सोडणार नाही माझी लेकरं, माझी लेकरं मीच सांभाळणार आहे आणि माझा नवरा मी खंबीर आहे त्यांना, एवढं सांगायचं आहे. त्यामुळे तुम्ही एवढं मंद असू द्या नाहीतर काय बी असू द्या, ते आमचं आम्हाला आमचं आम्ही बघून घेऊन, तुम्ही नका टेन्शन घेऊ माझ्या लेकरांचं. ते वाईट कमेंट करणार आहे ते त्यांना भरपूर टेन्शन येतं आहे. त्यांना वाटतं की त्यांना आणूनच द्यायचं आहे काय की खायला, माझ्या लेकराला मंद आहे म्हणून ती दवाखाने पाणी करणार आहे ती काय असं सांगते ते. लाजा वाटायला पाहिजे की एवढं एवढ्याशा लेकराला आपण काय बोलतो ती. तर मोठी माणसं सोडत नाही त्या लेकराला तरी बक्षा सोडा. बावळट लोक कुठनं आलेली धरून ठेवलेली. तर तुम्हाला नाहीतच बघायचं ना व्हिडिओ तर बघू नका व्हिडिओ, पण वाईट वक्त बोलून कशाला जातं. तुम्हाला बघायचं आहे तर नीट बघा, कमेंट का हातले वाईटच वाईटच कमेंट करायला हात उचलतो, चांगली एखादी कमेंट करायला नाही. किती चांगला जरी भावा बहिणीने व्हिडिओ जर बनवला ना तर त्यात काय ना काय वाईट वक्त बोलायला येते तीच. मग काय खालनं मिरची लागते त्यांच्या, काय मग काय माहिती काय माहिती. त्या दिवशी एक अशी बी लय वाईट कमेंट आली ती भावा बहिणी, त्या कमेंटचा उल्लेख नाही करू शकत, पण त्या कमेंटचं तुम्हाला नाव सांगते मी. सोना अशी काहीतरी कमेंट आहे बघा, सोनल का सोना अशी काहीतरी कमेंट येते, पुढचं काय वाचलं नाही मी. पण त्या आय डीवरनं भरपूर अशी घाण कमेंट आली होती भावा बहिणी, मी ती डिलीट मारली. कारण कसं आहे माहिती आहे का, आमच्या आमच्या घरचं नंदा झालं, माझं झालं, नवऱ्याचं झालं, सासूचं झालं, आमचं आमचं मॅटर आम्ही भावा बहिणीला सांगतो, कारण की आमची पहिल्यापासून I D आहे आणि काय आमचं रिअल आमच्यामध्ये जीवनात काही बी घडामोडी होऊन जात्यात होत्यात ते आम्ही आमच्या लोकांना शेअर करत असतो, असल्या कुत्र्यांना सांगत नाही आम्ही. आणि ती कुत्रे काय करते, ती बळच येते ती आणि बघते ती त्यांना बोलवणार दिल्यावर. आम्ही चांगली लोकं बी ह्यात बघितलेली आहे ती भावा बहिणीनं कमेंट करणारी, वाईट लोकं तर बघितलेलीच आहे ती, वाईट वक्त बोलणारी, घाण कमेंट करणारी. तर त्यांचं कसं आहे माहीत आहे का, त्यांना चांगलं बोलता येत नाही कोणाला. लेकरं झाली, मोठी माणसं झाली, चांगलं कुणालाच बोलता येत नाही, कारण ती चांगलीच नाही ती तर कशाला चांगलं बोलतील. आता चांगली जी सभ्य माणसं आहे ती कशाला बोलतेली बरं. अहो कसं असतंय भावा बहिणीनं माहीत आहे का, काय माणसं अशी असते ती मी नाही त्यातला आणि कडीला वाचली अशी करायला बी येते ती लोक. पण त्यांच्या घरचं आपण बघायला जात नाही. आपण जसं आम आम्ही जसं सोशल मीडियावर समजा जातो तसं त्यांच्या घरचं आम्हाला बघता येतंय का? त्यामुळे ती काय करतात, दोन मिनिटाची कमेंट करून जातात आणि लय शहाणपणाचा आणि लय शहाणी असलेल्याचा आव आणून बसतात. त्यांच्या कमेंटमधनं ना समज समज कळलं का ती कुठल्या लेवलची, कुठले काय कशी आहे ती. चार माणसाला कसं म्हणतात, ताक म्हणतात, ताक म्हण काय म्हणते ती म्हण आहे बघा भावा बहिणींनो, काय तर कमेंट आहे बघा, त्याला आपल्याला येत नाही म्हणे आहे ना आपल्याला ती. चला भाऊ बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तसं बी लय टेन्शन आमच्या घरचं आहे, ह्या लोकांचं काय आहे, हे लोक बोलतच राहणार आहे ते. बाय भाऊ बहिणी.